नाशिकच्या पुण्यनगरीत नाशिक श्रीराम रथ यात्रा मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, जय घोष करत भाविक भक्तांनी नाशिक श्रीराम रथ यात्रेचा मनमुराद आनंद लुटला. गणेशवाडीत देखील जय श्रीराम भक्त परिवाराच्या वतीने तसेच माजी नगरसेवक राजाभाऊ जाधव यांच्या वतीने श्रीराम आणि गरुड रथाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी नाशिकमधीलच नव्हे तर परराज्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. या भाविकांचे माजी नगरसेविका सौ वत्सलाताई खैरे यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच रामरथ उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या भाविकांसाठी श्री राजाभाऊ वाजे यांच्या वतीने भव्य वेशधारी महादेव शंकर आणि त्यांचे अघोरी भक्त यांचा भव्य वेशभूषा करून नृत्य सादर करण्यात आले. महादेव शंकर आणि त्यांच्या भक्तांचे अघोरी नृत्य पाहण्यासाठी भाविकांनी चांगलीच गर्दी केली. तसेच राजाभाऊ जाधव आणि स्वातीताई जाधव यांच्या वतीने श्रीरामरथ, गरुड रथ आणि पालखीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. श्रीराम रथ आणि गरुड रथ बघण्यासाठी आलेल्या भाविकांसाठी वत्सलाताई खैरे, राजाभाऊ जाधव, स्वातीताई जाधव यांच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. मोठ्या उत्साहात श्रीरामनवमी निमित्त निघालेला श्रीराम आणि गरुड रथ पार पडला. श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या वेशभूषा असे भव्य तसेच साधुसंत देखावा सादर केला गेला. अविस्मरणीय असा दृश्यांचा देखावा लाखो भाविकांनी बघून श्री राजाभाऊ जाधव यांनी रामरथाचे स्वागत केलेल्या व्यवस्थेचे दृश्य बघून भाविकांकडून कौतुक करण्यात आले.
रामनवमी निमित्त सर्व राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. अ, रामनवमी झाल्यानंतर एकादशीच्या दिवशी राम रथाचा सोहळा होत असतो. एकोणावीसशे नव्याण्णव पासून राजाभाऊ जाधव मित्र मंडळाच्या वतीने हा रामनवमीचा सो- राम रथाचा सोहळा हा पारंपरिक पद्धतीने अ, अ, केला जातोय. त्यामध्ये ते दरवर्षी एकशे एक किलो पेढे आधी आणि एकशे एक किलो बुंदीचे लाडू असे आणि वेगवेगळे हरियाणातून, अजून वेगवेगळ्या प्रांतातून असे अ, कलाकार बोलवून त्यांचा इथे अ, सादरीकरण केलं जातं.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.